नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण साध्या सोप्या पद्धतीने मटकीची भाजी कशी करायची हे बघणार आहोत. मटकीची भाजी, मटकीची उसळ याआधी तुम्ही कित्येक वेळा केलीही असेल, पण आज आपण या व्हिडिओमध्ये छोट्या छोट्या टिप्स सांगितल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. चला मग जास्तीचा वेळ न दवडता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. येथे मी एक वाटी मोड आलेली Matki घेतलेली आहे. 1 ते 2 वेळा आपल्याला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. मटकीला उग्रस असा वास असतो, त्यामुळे ह्याला 1 ते 2 वेळा छान अशी पाण्याने धुवून घ्यायची आहे. मटकीला छान धुवून घेणं जरुरी असतं, कारण की भाजीलासुद्धा असा उग्रस वास येऊ शकतो, त्यामुळे Matki स्वच्छ पाण्याने 1 ते 2 वेळा धुवून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथे कढईमध्ये थोडं तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झाल्यावरती आपल्याला यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायचा आहे. अर्धा चमचा याच्यामध्ये जिरं घातलेलं आहे. जिरं आणि मोहरी छान फुलल्यावरती आपल्याला यामध्ये आता लसूण घालायचे आहे. लसूण मी इथे 7 ते 8 पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा याच्यामध्ये घातलेल्या आहेत. आणि इथे मी 2 कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत. मटकीच्या भाजीला कांदा जरा थोडा जास्तच लागतो, त्यामुळे ती चवीलासुद्धा खूप छान लागते. म्हणूनच मटकीच्या भाजीला कांद्याचा वापर थोडा जास्त करायचा आहे. कांदा छान परतून झाल्यावरती यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. एक टोमॅटो इथे मी बारीक कट करून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर आपल्याला वरून थोडंसं मीठ घालायचं आहे. हळद घातलेली आहे अर्धा छोटा चमचा. टोमॅटो घातल्याबरोबर आपल्याला याच्यावरती मीठ घालायचं आहे, म्हणजे कांदा आणि टोमॅटो पटकन नरम होतील. अशा पद्धतीने ही भाजी एकदा नक्की ट्राय करून बघा, अगदी अप्रतिम लागते. त्याचबरोबर इथे मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे 1 चमचा आणि त्यानंतर इथे मी तिखट घातलेला आहे 1 चमचा. ह्या भाजीमध्ये आपण कांदा लसूण मसाला घातलेला आहे, त्यामुळे भाजी ना अगदी चविष्ट लागते. तर नक्कीच ट्राय करून बघा. आणि ही वाफेवरची भाजी खायलासुद्धा खूप छान लागते. ऑफिसला टिफिनमध्ये द्यायची असेल तरीसुद्धा ही भाजी झटपट तयार होते. तर आता पाणी न घालताच आपल्याला हे परतून घेतलेलं आहे. 5 मिनटं आपल्याला इथे परतून घेतल्यानंतर याच्यामध्ये आता आपण 2 चमचे दाण्याचा कूट घालायचा आहे. शेंगदाणे भाजून छान मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला 2 चमचे घालायचे आहेत. काही जण दाण्याचा कूट घालत नाही, पण तुम्ही दाण्याचा कूट घालून ही भाजी एकदा नक्कीच ट्राय करून बघा, सगळ्यांनाच आवडेल आणि खूप चविष्ट तयार होते.
तर त्यानंतर इथे मी झाकण ठेवलेलं आहे. झाकण ठेवून आपल्याला पाणी न घालताच आपल्याला पुन्हा आपण ही शिजवून घेणार आहोत. आता छान वाफवल्या गेलेली आहे. आता त्यानंतर आपल्याला इथे गरम पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे मी अर्धी वाटी गरम पाणी घालणार आहे. पाण्याचा वापर याच्यामध्ये जास्त करायचा नाही आहे. मी अर्धी वाटी अगदी पाणी घातलेलं आहे आणि भाजी आपली शिजवून घ्यायची आहे. पाणी तुम्हाला लागलंच तर याच्यावरती झाकण ठेवून झाकणावरती आपण ह्याच्यामध्ये पाणी ठेवू शकतो, त्यामुळे त्याची वाफ जमा होऊन भाजी पटकन शिजल्या जाईल. इथे मी झाकण ठेवणार आहे आणि झाकणावरती आपले मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता बघा, मस्त भाजी आपली आता इथे तयार झालेली आहे. काही दणदणीत वाफ आली बघा आणि भाजीसुद्धा आपली आता इथे तयार झालेली आहे. मोड आलेल्या मटकीची भाजी अशा पद्धतीने ते नक्कीच करून बघा, न खाणारीसुद्धा अगदी आवडीने खातील आणि मोड आल्यामुळे ही भाजी आणखीन जास्त पौष्टिकसुद्धा तयार होते. आणि वरून आपल्याला कोथिंबीर घालायची आहे आणि पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मटकीची भाजी खाण्यासाठी आपली इथे तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकता. मस्त अगदी भन्नाट लागते. माझ्या पद्धतीने केलेली तुम्हाला मटकीची भाजी कशी वाटली मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.